संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे अडचणीत आलेल्या मंत्री Dhananjay Munde हे आता आपल्या एका फोटो पोस्टमुळे पुन्हा एकदा चर्चेत आलेत. जमाते तबलीगचे आमिर सय्यद नजीब मौलाना साहब यांचे नुकतेच दुःखद निधन झालं असून आज बीड शहरात आलो असता मौलाना साहेबांच्या निवासस्थानी भेट देऊन त्यांच्या कुटुंबियांचे आणि स्नेहींचे सांत्वन केले. यावेळी शहरातील सहकारी उपस्थित होते, अशी त्यांची ही ट्विटरवरील पोस्ट आहे. आता यावरून सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी Dhananjay Munde यांना सवाल केलाय. देशमुख कुटुंबाचं सांत्वन करण्याची गरज नाही वाटली? ह्यावरूनच तुमचा सहभाग आहे असं वाटलं तर त्यात काय वावगं आहे? तुम्ही पहिले दोन दिवस जाऊ शकत होतात, तोपर्यंत वाल्मिक कराड यांचं नाव देखील नव्हतं, पण असं अंजली दमानिया यांनी म्हटलंय. संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे Dhananjay Munde यांची चांगलीच कोंडी झाली आहे. विशेषतः वाल्मिक कराड याला जेल झाल्यापासून Dhananjay Munde यांच्या देखील अडचणी वाढत चालल्या आहेत. दरम्यान संतोष देशमुख हत्या प्रकरणात माझा संबंध नसून माझा राजीनामा देण्याचा प्रश्नच उद्भवत नसल्याचं मुंडे म्हणत आहेत. मात्र संतोष देशमुख यांची हत्या झाल्यापासून Dhananjay Munde यांनी त्यांच्या कुटुंबियांची भेट घेतलेली नाही, त्यामुळे त्यांच्यावर चौफेर टीका होतीये. इतकी क्रूर घटना घडून बीडची बदनामी होत असताना जिल्ह्यातील एक जबाबदार नेतृत्व म्हणून भेट घ्यावी वाटली नाही का, असा सवाल मुंडे यांना विचारला जातोय. Bureau report, Maharashtra news twenty four.